हा हा हंबा बकऱ्या पकडण्या, बकऱ्या का आ आ आ आ असं म्हणताय बाहेर. तर हे बघा, दिसतंय का इथे? बघा, पपया खाली किती पडून आहे. हे दिसतंय का व्यवस्थित? इथे दोन आहे, तिथे एक आहे. केली स्टडी आणि आम्ही असं छान छान स्टडी करतो आणि आम्ही सोबत सोबत चिप्स पण खाते. हो ना बाबू? खा घे. So hey guys, good afternoon, welcome to my YouTube channel Dhanu and Sanu vlog. Me Dhanu and he Sanu vlog. तर आत्ता होते दुपारचे 2:30 आणि माझी सानू आली आत्ता जस्ट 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 1 वाजता स्कूलमधून. 1 वाजता स्कूलमधून आली आणि ड्रेस चेंज केला, जेव जेव केला आणि आत छान काय करत होती बाबा तू? स्टडी करत होती, हो की नाही? तर माझी सानू ना स्टडी करत होती. तर आमच्या सानूला म्हणे एक चिप्स खा वाटतंय. बघा, आमची सानू ना असं स्टडी करते छान. बुक आहे आमच्याजवळ, पेन आहे आमच्याजवळ. बघा, आमच्याकडे फिश पेन आहे ना. सानू, दाखव बरं, स्टडी करून दाखव बरं, दाखव, लिहून दाखव. आमच्या सानूला 0 काढता येते, 1 काढता येते, 2 काढता येते, 3 काढता येते, 4 काढता येते. हो ना बाबू? सर्व काढता येते. 1 to 10 सर्व काढता येते आम्हाला.
मेरे बेटे को बदल दे.
5 काढला शानूने 5. बघा. आता समोर 10 काढणं पूर्ण नाही झाला ना. 10, 1 0 0 1.
कुछ गुंडों से लड़ते वक्त भाग्या पे हमला हुआ.
हा.
अपने बहन की हालत देखकर एक भाई ने हमेशा के लिए एक फैसला ले लिया.
घरी. हो.
उसने बहन के लिए हथियार छोड़ा था, अब उसके लिए हथियार उठाएगा.
अ?
हा, हे बघा, 10 आहे ना बच्चा? केली स्टडी आणि आम्ही असं छान छान स्टडी करतो आणि आम्ही सोबत सोबत चिप्स पण खाते. हो ना बाबू?
ते लॉक लावला चाबी होती हाताले गुंडाला.
खा घे. हा, हे आहे चिप्स आणि आम्ही आता खाते छान छान.
500 रुपये पाठव म्हणे. मी म्हणलं अजून एक दीड महिना लागतेस.
कसं आहे? छान आहे.
काय तेवढे पाठवा.
मग तू रडत होती नाही खात म्हणून हे वाले.
1000 रुपये पाठवून दिले.
तिला टोमॅटो फ्लेवर नव्हते पाहिजे, तिला पाहिजे होते साधेवाले, आपले ब्ल्यूवाले.
बोल बरं राहते म्हणलं.
तर आणि हे आहे टोमॅटो फ्लेवर. ती रडून राहिली होती यासाठी की नाही नाही खायचं आहे म्हणून आणि आता बरोबर खात आहे.
आता काही येऊपर्यंत टाकायचं काम नाही, नंतर पाहू आता.
खायच्या आधीच नाटकं चालू होते लेकरांचे, काय करायचं? हा ना? मग आता खा छान. आता वाजले 3 आणि आमच्याकडे एवढा धुवाधार पाऊस चालू आहे, एवढा धुवाधार पाऊस चालू आहे की खूपच जास्त. आणि हे वातावरण बघा कसं आहे. आणि आई आता इथे बसली आहे पुस्तक वाचत. आई पुस्तक वाचत बसली आणि मी बसली आहे मोबाईल घेऊन. आणि ह्या इकडे तेजू आणि सानू तर दोघी दोघी मायलेकी छान झोपल्या. सानूचा तर काही प्रश्नच नाही आहेत, कारण का ती सकाळीच उठते बिचारे लेकरू आणि सकाळी जाते स्कूलला 8 वाजता उठून आणि त्याच्यामुळे तिला झोपावंच लागते, नाही तर मग ती चिडचिड करत राहते. आणि हे पाऊस, मी म्हटलं आज थांबेल थांबेल, थोडंसं ऊन कमी झाली आणि परत पाऊस येऊन राहिला.
बघा आता असं चांगला जोरदार पाऊस चालू आहे इकडे. आणि कसं तरी इथलं आमचं पाणी साचलेलं कमी झालं तरी डुबरा आता अजून परत भरत येणार ते. तर हे बघा, दिसतंय का इथे बघा पपया खाली किती पडून आहे, हे दिसतंय का व्यवस्थित? इथे 2 आहे, तिथे एक आहे आणि अजून कुठे आहे, अजून कुठेतरी आहे. चांगले 3 ते 4 खाली पडून आहे. आणि वरती झाडाला बघा किती पिकून आहे. हे इथे इकडून एक दिसतंय आणि इकडून एक इकडल्या साईडने थोडीशी येलो येलो दिसतंय. तर एवढ्या साऱ्या पपया खाली पडून राहते की सांगायचं कामच नाही. आणि हे कायच करायचं का बाबा, हे असं आहे आमचं घर सध्याच्या काळात वातावरण. ते मस्त वाटत आहे ना गाईज हे पाऊस असं बघायला छानपैकी, अजून छान आला पाहिजे, पण आम्हालाच त्रास होते या पावसाचा. नाहीतर असं छान वाटते. आणि काय आता डबल भिजायची, म्हणजे मला असं वाटत आहे की मी जाऊन मस्तपैकी भिजाव पावसामध्ये, पण नाही जाऊन भिजू शकत. वाजत आहे 5 सायंकाळची आणि आता मी घेत आहे चहा बनवायला. तर आधी आपण चाय बनवू आणि नंतर आम्हाला जायचं आहे दळण आणायला. आणि इकडे पाऊस चालूच आहे कंटिन्यू. तर दळण आणणं गरजेचं आहे कारण कणिक पूर्णपणे संपली. तर संध्याकाळी स्वयंपाकासाठी नाही आहे, होईल तर जास्तीत जास्त सानूपुरत्या पोळ्या होऊन जाईल आणि मग नंतर नाही आहे. तर जाणे तर आज खूप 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 जास्त अर्जंटमध्ये आहे. तर पहिले तर आपण चाय मांडूया, कारण का चाय पियायचं आहे. दिवसभराचं वातावरण त्याच्यामुळे. आ आ आ आ असं म्हणताय. कोंबड्या पकडणं चालू आहे की बकऱ्या पकडणं, बकऱ्या नाही का आ आ आ आ असं म्हणताय. बघा माझी कशी कशी बसून आहे ही बघा इथे. आत्ता पाऊस थांबलाय, चाय शिजत आहे, मी ठेवलाय आत्ता गॅसवरती. आणि आईकडे बघितलं तर आई बघा कशी बसून एवढ्या विचारात आहे, एवढ्या टेन्शनमध्ये आहे, एवढ्या टेन्शनमध्ये आहे की बापरे. तरी पण पुस्तक वाचत होतं आता आत्तापर्यंत ती, तरी पण तिला एवढं टेन्शन येत आहे. हा हाव हंबाव हर्रा म्या असंच करायचं काम आहे. आवाजाने इकडे हे डुलू डुलू करून राहिली पोरगी, हिची झोप मोड होत आहे. 5 वाजले तर उठवा तर लागणारच आहे, तर मग संध्याकाळी झोपणार नाही लवकर. सो गाईज आत्ता वाजले आहे संध्याकाळचे 8:30 आणि मी दळणाला गेली होती आणि बस पाऊस लागला होता त्यामुळे मस्त भिजली, तर त्यामुळे मी ड्रेस वगैरे चेंज केला आहे. आणि मग तिकडून आल्याच्या नंतर पोळ्या करावं लागलं कारण का आईचा आज उपवास होता त्यामुळे. तर लवकर पोळ्या केल्या आणि मग आम्ही सोबतच सर्वजण जेवण केलं, कारण का गरम गरमच आता पावसाळ्याचं गरम गरमच छान वाटते म्हणून आम्ही पहिले जेवण केलं. आणि बस आत्ताच जेवण झालं आहे सर्वांचं. आता हे बघा आई सर्व चटई वगैरे उचल वाचल करत आहे ती पण, आणि आता झाडझूड वगैरे करेल. आणि इथे आमच्या गाद्या पडतात खाली, कारण का आम्ही सर्वजण खाली झोपतो त्यामुळे. सो चला व्लॉग पूर्ण कंटिन्यू बघत चला आणि खूप सारा सपोर्ट करा आणि व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की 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 कळवत चला. आणि बस, काही नाही, आजचा ब्लॉग हा मी इथे सेंड करते. So bye.